तालुक्यामध्ये shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब यांचा झंझावाती दौरा जनसंवाद यात्रेतून झाला. मोठ्या संख्येने आपल्या आपण सर्वांनी बघितलं की उत्साहामध्ये शिवसैनिक उन्हामध्ये सुद्धा भर उन्हामध्ये सहभागी झाला एका जोशामध्ये आणि साहेबांचं मार्गदर्शन ऐकून येणाऱ्या पुढच्या काळात संघटना अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने आम्ही कामाला लागणार हा निर्धार करत शिवसैनिक आज प्रत्येक गावागावात पोचला आहे. पण याच दरम्यान साहेब येत असताना सावंतवाडी शहरात आम्ही स्वागताचे बॅनर लावले होते. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की प्रशासनाला त्याचा दुखणं झालं की आणि कोणाच्या पोटात दुखणं झालं कळलं नाही, कळत नाही आहे. परंतु ते बॅनर रितसर परवानगी घेऊन त्याचे रितसर पैसे भरून पावती केली तरी मुदतपूर्व बॅनर हे आज काढले गेले. म्हणजे आजपर्यंत त्याची मुदत होती आणि आजपर्यंत मुदत असताना ते बॅनर काढले गेले. म्हणून आम्ही आज सीओकडे विचारायला, जाब विचारायला म्हणून गेलो. सीओचं म्हणणं आहे की चुकून झालेलं आहे आमच्या अधिकाऱ्यांकडून, त्यामुळे त्यांना माफ करा. ही त्याची पावती आहे रितसर. त्याच्यामुळे ही पावती सुद्धा आता आम्ही सीओना दिली. सीओचं असं म्हणणं आहे की आमच्या अधिकाऱ्यांकडून चूक झाली, माफ करा म्हणून. ही माफीची गोष्ट नाहीये, ही गोष्ट माफीची नाहीये, कारण रितसर पैसे भरून घेतलात प्रशासनाने आणि प्रशासन अशा तऱ्हेने बॅनर काढतं आणि एक नव्हे चक्क पंधरा बॅनरचे पैसे भरलेले आहेत आणि त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे बॅनर काढणं हे कोणाच्या दबावाखाली काढलं का प्रशासनाने, का पो प्रशासनाच्या पोटात दुखलं, पुढच्या अधिकाऱ्याच्या पोटात दुखलं, हे आम्हाला बघायचं आहे. आणि म्हणून आता त्यांना सांगून आलोय, एक तर रितसर ते बॅनर लावा, अन्यथा शिवसेनेच्या माध्यमातून आज जाब विचारला गेलाय, उद्या आंदोलन केलं जाईल, हे सांगण्यासाठी म्हणून तिथं मगाशी गेलेलो होतो.
आणि त्या पद्धतीत त्यांना लेखी आम्ही निवेदन दिलेलं आहे. या संदर्भात तात्काळ ते बॅनर आमचे रितसर लावले नाही, ज्या पद्धतीने त्या पावत्या केलेल्या आहेत, परवानगी घेतलेली आहे, ज्या पद्धतीने परवानगी दिलेली आहे त्या पद्धतीत ते बॅनर त्या त्या ठिकाणी लागावेत अशी त्यांना सांगितलं. त्याच्यामध्ये एक त्यांनी महत्त्वाची गोष्ट सांगितली, प्रशासनाचा सावंतवाडी शहरात कार्यक्रम आहे आणि ते बॅनर लावण्यासाठी म्हणून आम्ही काही बॅनर काढले. तर मी म्हटलं तुम्ही सगळेच बॅनर काढलेत. काढल्यानंतर त्यांचं उत्तर होतं हो त्या त्या ठिकाणी बॅनर लावायचे होते. मी म्हटलं आमचा बॅनर ज्या ठिकाणी काढला त्या ठिकाणी जर तुमचा बॅनर लागलेला असेल तर शंभर टक्के तुम्हाला माफ केलं. काय आमचा बॅनर ज्या ठिकाणी काढला त्या ठिकाणी प्रशासनाचा कार्यक्रम आहे म्हणून तुम्ही जर बॅनर काढला असाल आणि त्या ठिकाणी प्रशासनाच्या कार्यक्रमाचा बॅनर लागला असेल तर तुम्हाला माफी दिली. पण निरुत्तर झाले सीओ सीओ कुठचंही उत्तर देऊ शकले नाही. त्याच्यामुळे शंभर टक्के जर आज बॅनर लागले नाही तर उद्या शिवसैनिकांना घेऊन शहरातल्या सावंतवाडी शहरातल्या शिवसैनिकांना घेऊन त्या ठिकाणी आंदोलन करणार.
अधिकाऱ्याच्या पोटात दिलेलं.
आता ते उद्या कळेल ना, कारण ज्या पद्धतीने सीओंचा फोन, अधिकाऱ्यांचा फोन आमच्या शहर प्रमुखांना येत होता, अधिकारी सांगत होते सीओंचा रात्री अपरात्री फोन येतोय, बॅनर काढा बॅनर काढा. होय ना शैलेश, सांग जरा तू.
नाही नाही बरोबर. हो, रात्री अकरा वाजून गेल्यानंतर जवळजवळ सात ते आठ फोन साहेबांची ऑर्डर आहे, लवकर बॅनर काढा. मी म्हटलं ठीक आहे, सहकार्य करतो, शासनाचा कार्यक्रम आहे. आज बघितलं तर सगळेच काढले ना, सगळे शंभर टक्के बॅनर काढून टाकले. त्या ठिकाणी त्यांचे बॅनरच नाही आहेत.
कोणाचे आहेत मग?
नाही, आता ते ह्यांचे लावले
बॅनरच नाहीत कोणाचे.
बॅनर कोणाचे नाही?
नाही, आहेत समोरच्या पार्टी लावले आहेत ना, ते सांगायची गरज नाही.
हां हां, असं हां.
आणि याने माफी मागितली नाही शिवने.
अधिकाऱ्यांनी माफी मागितली, पण माफी कशी द्यायची?
माफी मागितली ना.
तुमची चूक आहे ना, ती चूक जर रास्ता चुकून झालं असतं आम्हाला त्याच्यात दिसलं असतं, किंवा त्या ठिकाणी बॅनर आमचे बॅनर काढला आणि त्या ठिकाणी शासकीय बॅनर लागला असतं तर मा ठीक आहे ना, आम्ही त्या ह्याचे आहोत, म्हणजे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, कुठे आम्हाला माफी द्यावी, कुठे एखाद्या सांभाळून घ्यावं हे आम्हाला शंभर टक्के कळतं.
शासकीय लागले
परंतु ज्या ठिकाणी बॅनर लावलेले सुद्धा नाहीत अशा ठिकाणचा बॅनर काढणं रितसर परवानगी असताना हे शाप चुकीचं आहे ना. आणि त्याच्या
म्हणजे तुम्ही सूडबुद्धीचे शिवसैनिक नाही. हो, म्हणजे ज्यांनी काढा असं,
सूडबुद्धीचे म्हणजे हा काढावं, हे बघा सामंजस्यपणाने जर तो बॅनर विषय असेल आणि प्रशासनाचं काम असेल, जनतेचा चांगला कार्यक्रम एखादा होत,
म्हणजे तुमचे उद्धव साहेबांचे सूडबुद्धीने काढायला लावले तसे तुम्ही सूडबुद्धीचे नाही.
हा सूडबुद्धीचे काढायला आता सूडबुद्धी नाही, सूडबुद्धीचे काढायला जर लावले असतील त्या सूडबुद्धीने आम्ही लावून घेऊ, लक्षात आलं ना?
नाही, ज्याचे सूडबुद्धीने तुमचे काढायला लावले. हां हां हां
तसा विषय नाही आहे. हा विषय कसा आहे, जर प्रशासनाचा कार्यक्रम असेल तो लोकहिताचा असेल आणि लोकहिताचा जर प्रशासनाचा कार्यक्रम आणि त्याच्यासाठी जर समजा आमचा एखादा बॅनर काढावा लागला तर शंभर टक्के आम्ही काढू, कारण लोकांच्या हितासाठी काढू.
आणि आम्ही को-
परंतु त्या ठिकाणी जर बॅनरच लावले गेले नसतील आणि आमचे बॅनर रीतसर परवानगी घेऊन लावलेले असतील, कोणाच्या तरी राजकीय दबावापोटी काढले गेले असतील, तर शंभर टक्के ते सहन करणार नाही.